हाय, हॅलो, कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही खूप छान असाल. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही माझ्या कालच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद देत आहे, तर त्याच्यासाठी thank you सगळ्यांना. एक महिन्यामध्ये माझे म्हणजे 30 दिवसामध्ये माझे 31 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. तसं हा जे लोकांना ह्या गोष्टीचा अनुभव नाही त्यांच्यासाठी ते हे म्हणजे असं जोकचा पार्ट असू शकतो, पण कसे माहिती का, माझ्यासाठी ना एक व्ह्यूज किंवा एक सबस्क्रायबर खूप महत्त्वाचा आहे आणि माझा सबस्क्रायबर दिवसेंदिवस एक एक वाढतच आहे आणि असं वाटत आहे की आपण जो निर्णय घेतलेला आहे आणि जे काही करतो आहे ना, कदाचित ते ह्या गोष्टी सगळ्या योग्य आहेत. माझ्यासाठी तर ऑलवेज योग्यच आहेत ह्या, पण बाकी सगळ्यांसाठी. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे जे 31 लोकं आहे, जे माझे सबस्क्राईब आहे, ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आहे, त्यांच्यासाठी तरी मी रेग्युलरली नियमितपणे मी व्हिडिओ बनवन असं मी त्यांना प्रॉमिस करते. तर चला, इथे आता दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि सकाळी मस्तपैकी सकाळचे पूर्ण कामं आवरून फ्रेश वगैरे होऊन देवपूजा वगैरे करून मी इथे ना सकाळी सकाळी एका नवीनच कामाला चालू केलं. मी इथं बनवत होते इडलीचं बॅटर. म्हणजे कसं म्हणलं ना, आता बाकी कामाला जर लागून गेलं ना तर हे राहूनच जाईल. म्हणलं पहिले हे असं तयार करून ठेवून घ्यावं, म्हणजे कसं ते पण मस्त छान भिजलं जाईल. आणि जर लाडू रडायला लागला कदाचित दुपारी की मला डोसा वगैरे दे, तर मग लगेच बनवून देता येईल. म्हणून सकाळी सकाळीच हा घाट घातला होता मी. म्हणलं एकदा हे कंप्लीट झालं की मग बाकी आपल्या स्वयंपाकाला आपण तयार. आणि इकडे ना कसं आहे, लाडू जर सकाळी सकाळी रडायचं चालू होत होतं, त्याला फुटाणे पाहिजे होते खायला आणि मी नाही म्हणले तर मग आता ते नाच सोडून दिला आणि मम्मा मला किचन वाट्यामध्ये उभा राहून देणं असं त्याचं चालू होतं. आणि तुम्ही बघताय माझ्या व्हिडिओमध्ये नेहमीच की तो मी स्वयंपाक वगैरे जरी करत असले ना तर तो नेहमी माझ्यापाशी बसलेलाच असतो. माझा ओटा एकदम हातभरच आहे आणि त्याच्यावर पण त्याला बसायचं असतं असं. तर इथे माझं बॅटर तयार झालेलं होतं, मी त्याला एकदम मिक्स केलं, कारण त्याच्यात थोडंसं पाणी पण होतं ना, तर त्याला मिक्स वगैरे करून मी इथं असंच ठेवून दिलं जारवरती. आणि हे जे आहे ना, मी प्लास्टिकच्या डब्यामध्ये का ठेवते माहिती आहे का, कसं असतं की बाकी जे आपण पॉट आहेत ना त्याचं टेम्परेचर कमी जास्त होऊ शकतं. म्हणजे कसं जर आपण ते काय ॲल्युमिनियमच्या किंवा हे जर्मलच्या डब्यात जर ठेवलं ना तर त्याचं कसं थंड जर झालं की ते डब्बा पण थंड होऊन जातो, मग बॅटर छान फुगलं जात नाही. तर मग जसं प्लास्टिकमध्ये कसं राहतं, एकदम हवाबंद टाईट राहतं, त्याच्यामुळं छान बॅटर फुगतं. आणि इथं ना त्याच्या मनाप्रमाणे ना मी त्याला फुटाणे देण्यासाठी घेतलेले होते आणि तुम्ही बघू शकता त्याचं म्हणणं असं होतं की ती पूर्ण पुडा माझ्या हातात देऊन दे मम्मा, आणि द्यायला पण काही ना, तो काही खात वगैरे नाही, नुसता सांडतो इकडं तिकडं असं खराब करतो. आता त्यांच्या घरामध्ये असे छोटे छोटे लेकरं आहेत ना, तर त्यांना ह्या गोष्टीचा खूप चांगला एक्सपिरियन्स असेल, लेकरांचं कसं चालू असतं.
नंतर त्याला तो खायला देऊन त्याला मी थोडंसं वाटं लावलं आणि तो तेवढ्यानं पण शांत बसणारच नाही आहे, तो रडत होता खूप. मग म्हणलं जाऊ द्या, आपले कामं नंतर करून घ्यावं, पहिलं त्याला थोडीशी समजूत काढून घेते त्याची. म्हणजे तसं तर थोड्या या गोष्टीमध्ये समजून जातो लगेच, असं मारायचं वगैरे गरज पडतच नाही मला. आणि मी त्याला मस्तपैकी छान लाडीगुडी लावली आणि मग तो समजून पण गेला. मग त्याच्याकडून एक छान गोड पप्पी घेतली आणि त्याला तिथं बसून दिलं. म्हणलं चल मी तुझ्यासोबत थोडंसं ना खेळते. मग मी त्याच्यासोबत ना थोडंसं मस्त मस्ती करत होते, म्हणजे त्याचा पण मूड चेंज होईल आणि मग मला पुढचे कामं करण्यासाठी ना म्हणजे चांगला, म्हणजे मला पण एनर्जी भेटेल आणि तो पण शांत जर बसला तर मी माझ्या पुढचं स्वयंपाकाचं जे काम आहे ना ते एकदम छान निवांत करू शकते. मग मला ते आणि हा मैत्रिणींनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलेलं होतं की मी माझे जे हेअर ऑइल तयार करते ना ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर हो, मी करेलच लवकर तुमच्यासोबत शेअर, कारण त्याच्यासोबत त्यात ऑइलमध्ये जे टाकणारे इन्ग्रेडियंट आहेत ना ते मला पूर्ण जमा करायला थोडासा वेळ लागतो आहे. ते पूर्ण एकदा मी जमा केले ना तर तुमच्यासोबत तो पण व्हिडिओ लवकरात मी शेअर करेल. तर असं समजू नका की मी तुम्हाला बोलले आणि मग शेअर नाही केलं असं. तर चला इथं मी ना म्हणलं थोडंसं आपलं माझं पण आवरावर करून घेते. कसं किचनमध्ये केस मोकळे सोडून स्वयंपाक तर करू शकत नाही आपण, वरती केस बांधावं लागते, कारण मग कसं स्वयंपाकात वगैरे पडलं तर मग उगाच प्रॉब्लेम होऊन जातो. त्याच्यामुळे केस वगैरे वरती बांधून घेते म्हणलं आणि नंतर मग स्वयंपाकाला जाते. म्हणजे कसं राहिलं ना तर राहूनच जातं हे काम पण माझं. आणि इथे मी माझे केस वरती मस्तपैकी बांधले.
हाय, नमस्कार.
नमस्कार, कसे आहात सगळे?
तिकडे.
I hope की खूप छान असाल. मग मी लाडू तुमचं स्वागत करत आहो माझ्या व्हिडिओमध्ये.
मी लाडू तुमचं स्वागत करत आहो मला
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का?
आवडते का?
मग लाईक करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा. दररोज माझे छान छान व्हिडिओ मग दररोज माझे छान छान व्हिडिओ बघत चला, सपोर्ट करा,
हा, दररोज माझे छान छान व्हिडिओ बघत चला, सपोर्ट करा. बाय बाय.
बाय झालं लगेच येडा कुठला. लाडूसोबत आपण गप्पा मारलेच होते, पण त्याच्या गप्पांना काय आपलं पोट भरणार नाही, त्याच्यामुळे स्वयंपाक तर करावाच लागणार आहे. दुपारी मस्त त्याच्यासोबत टाइमपास केला, तर तो पण झोपला आणि मी पण आराम केला. आणि आता संध्याकाळ झाली होती, म्हणलं चला लवकरच तयारी लागून जाऊया, म्हणजे कसं आहे उशीर होणार नाही ना, कारण डोसा हे असे ते राडा जर काढला आपण ना तर एक एक बनवायला भरपूर वेळ लागतो आणि खाणारे जे लोक असतात ना बसलेले ते मस्तपैकी चवीने टेस्ट घेऊन खातच असतात हळूहळू. मग आपल्याला पण टाइमपास होऊन जातो आणि पुढच्या कामासाठी उशीर होऊन जातो. मग आज मी बनवत होते की चीज डोसा, म्हणजे लाडूला फार आवडतो आणि कसं आहे ना आता लाडू स्कूलला जाणार आहे, म्हणजे लाडूला अशाच नवीन नवीन गोष्टी नवीन नवीन आयटम मला बनवून द्यावंच लागणार आहेत. मग त्याची प्रॅक्टिस मी आत्तापासूनच करते. तर मी छानपैकी चीज डोसा बनवला आहे आणि तुमच्यासाठी तुमच्यासोबत ना मी अजून एक गोष्ट पण शेअर करणार, ती म्हणजे cold coffee.
तुम्हाला माहिती आहे का, आपण घरच्या घरीच ना म्हणजे कोल्ड कॉफी बनवू शकतो, की आपण विचार करतो की आपल्याला कोल्ड कॉफी बनवायची, यूट्यूबला सर्च पण करून देतो, पण आपल्याकडे ना म्हणजे फार वेळ असं होतं की म्हणजे माझ्याकडे ही गोष्ट नाही आहे, माझ्याकडे मिक्सी नाही, असं तसं होऊन जातं. तर मग मी आहे ना घरच्या घरी कोणत्याही एक्स्ट्रा गोष्टीचा वापर न करता तुमच्यासोबत छान मस्तपैकी ना कोल्ड कॉफी पण मी तुम्हाला दाखवून देईन कशी, आणि त्याची रेसिपी ना तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल जर तुम्हाला पाहिजे असेल तर. इथे माझा डोसा मस्तपैकी रेडी झालेला आहे आणि लाडू पण वाट बघतोय, मग खूप वेळ झाला डोस्याची, कारण त्याला चीज डोसा खूप जास्त आवडतो. आणि तुम्ही पाहिले मी जे डोसा बनवलं आहे ना तो नॉन स्टिकी तव्यावर नाही बनवलं, त्याच्यावर मी पोळ्या बनवते, पण माझा डोसा चिटकत नाही. का माहिती आहे का, ही जी वाटी आहे ना त्याच्यामध्ये पाणी आहे मिठाचं, मिठाचं पाणी जर आपण तव्यावर शिंपडलं ना तर आपल्याला ना कशाचीच गरज नाही लागत.
सगळा सत्यानाश केला लाडूच्या पप्पांनी त्याचा. मी चांगलं डेकोरेशन केलं.
आणि लाडूच्या पप्पांना दिवसाचा शेवट मस्तपैकी कोल्ड कॉफी पिऊन केला, त्यांना पण कोल्ड कॉफी फार आवडली. तर मैत्रिणी, आजच्यासाठी एवढंच होतं. भेटूया उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे माझ्या पण चॅनलला ग्रो होण्यासाठी मदत होईल. तोपर्यंत बाय.